सर्वांना नमस्कार. Contract marriage अभय आणि दीक्षा या कथेचे 5 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. दीक्षानं त्याला विचारलं, अभय, मी जर मीची अमानत नसते तर तू केलं असतं मला प्रपोज? मी आवडले असते तुला बायको म्हणून? आणि आता अभय हसता हसता शांत झाला आणि तिची नजर टाळू लागला. आता पुढे अभय काहीतरी आठवत विषय टाळण्यासाठी म्हणाला, ए दीक्षा, माझं गिफ्ट ते कुठे आहे? आणि तीही त्याची नजर टाळत म्हणाली, मी काय देऊ तुला गिफ्ट? माझ्याकडे तर काहीच नाही तुला देण्यासारखं. ए असं नाही, मला गिफ्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. नवऱ्याच्या बर्थडेला बायको गिफ्ट देत नसते का? तो असा पुन्हा म्हणाला आणि तिने त्याच्याकडे चमकून पाहिलं आणि तो पुन्हा हसून म्हणाला, असं आईने विचारलं तर? आणि तीही त्याला एक फटका देत हसली. मग तो वर गेला. ती तिच्या रूममध्ये गेली, सूटकेस काढली आणि तिने त्यामध्ये मीतसाठी आणलेली एक परफ्यूमची बाटली काढली. नवीनच होती. मीतला तो परफ्यूम आवडतो म्हणून तिने खास त्याच्यासाठी आणली होती ती. आणि ती त्याच्या बेडरूममध्ये जाते. अभय, आत येऊ? अगं ये ना, विचारतेस काय? आणि ती आत आली तर बेडरूममध्ये सगळीकडे पसारा होता. नोकर नव्हता आला, त्यामुळे ती रूम तशीच अस्ताव्यस्त पडली होती. दीक्षा सगळीकडची सफाई करायची पण अभयच्या बेडरूममध्ये येत नव्हती. आणि आज आली तर ही अवस्था. जेसीचे ब्रा पॅन्टी विखुरले होते, टॉवेल एकीकडे पडला होता, विंचरलेले केस पडले होते, ब्लँकेट एकीकडे. आणि दीक्षा ते डोळे फाडून पाहू लागली आणि ते पाहून तिला कसं तरीच झालं. ती अस्वस्थ वाटून मानेवरून हात फिरवायला लागली आणि अभयने लाजून पटापट ते सगळं गोळा केलं आणि ब्लँकेट खाली लपवलं आणि म्हणाला, सॉरी ते अगं जेसी. असू दे, मला का सांगतोस? मी कुठे तुला धारेवर धरला आहे आणि मी का तुला विचारू? तुझा माझा संबंध काय? मला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. आणि तो शांत झाला. अगं पण तू का आली होतीस? आणि तिने त्याच्यासमोर ती परफ्यूमची बाटली धरली आणि म्हणाली, तुझं गिफ्ट. त्याने हसून ती घेतली आणि thank you म्हणाला. मग तो ऑफिसला गेला आणि दीक्षाने डोळे झाकूनच त्याची रूम स्वच्छ केली. किती घाणेरडे आहेत ना दोघे पण, जरा म्हणून लाजा नाहीत यांना, असं म्हणतच तिने त्या दोघांचे अंतर्वस्त्र बाजूला केली आणि रूम अगदी लख्ख करून ठेवली आणि रूम फ्रेशनरसुद्धा मारला. तो संध्याकाळी घरी आला आणि बेडरूममध्ये गेला तर त्याला खूप फ्रेश वाटलं आणि तो बेडवर आडवा झाला. मग खाली येऊन म्हणाला, दीक्षा, आपला नोकर आला का गं? अरे नाही, आता तर त्याचा कॉन्टॅक्ट पण होत नाही. अगं मग माझी बेडरूम ती कोणी स्वच्छ केली? आणि दीक्षा शांत बसली आणि तो पुन्हा ओशाळासारखा चेहरा करून म्हणाला, दीक्षा, तू केलंस ना सगळं? हो ना. आता आज तुझा बर्थडे, मग आज रात्री तुझं सेलिब्रेशन असेल जेसीसोबत.
मग मूड नाही ना येणार तुला त्यात शिळ्या बेडवर, म्हणून केलं, ती नाक मुरडत म्हणाली. आणि तो खूप हसला आणि म्हणाला, thank you. दीक्षा म्हणाली, ऐक, तुझ्या जेसीची अमानत मी तुझ्या कपाटात ठेवली आहे, तिला परत कर. त्याला काहीच कळेना. काय गं, कशाबद्दल बोलतेस तू? त्यानं विचारलं. ते तू स्वतःच कपाटात जाऊन बघ. आणि तो पळतच बघायला गेला तर जेसीचे इनर्स, ब्रा, पॅन्टी होते. आणि अभय दाताने ओठ दाबत खूप हसायला लागला आणि मनात म्हणाला, कशी आहे नाही दीक्षा, तिचा हात फिरल्याशिवाय घरातील एकही वस्तू जिवंत होत नाही. आता माझीच बेडरूम किती जिवंत वाटते तिचा हात फिरला तर. आणि घरसुद्धा किती लख्ख ठेवते, स्वच्छ. नशीबवान आहे मित, इतकी छान बायको मिळणार त्याला. मग खाली येऊन म्हणाला, ए चल आवर, पार्टीत जायचं आहे. अभय, मी नाही येत. मी तुला विचारतच नाही, सांगतोय. गुपचूप तयार हो. अभय, नको ना, अरे माझं कोणीच ओळखीचं नाही तिथं, मी आहे ना बर्थडे बॉय, मग चल. आणि जवळजवळ त्यानं तिला बेडरूममध्ये ढकललं आणि तयार व्हायला सांगितलं. आता तिचा नाईलाज झाला. ती सुंदर असा फिक्कट पिंक रंगाचा वन पीस घालून तयार झाली. केस मोकळे सोडले. वाव, खूप सुंदर दिसत होती, अगदी परीसारखी. एखाद्या बॉलिवूडच्या हिरोईनला सुद्धा लाजवेल इतकी सुंदर दिसत होती. ती दरवाजा उघडून बाहेर आली आणि अभय मोबाईलमध्ये बघत होता. तिने त्याला हाक मारली, अभय. अभयने तिच्याकडे पाहिलं आणि पुन्हा तो तिला नखशिखांत पाहतच राहिला. तिने त्याच्यासमोर चुटकी वाजवली आणि म्हणाली, चल आता बर्थडे बॉय, बघतोस काय? आणि तो गालात हसून म्हणाला, मी बघतोय की ही मीतची अमानत किती सुंदर दिसते, पण तो वेडपट कुठं बसलाय काय माहीत. आणि ती म्हणाली, अभय तू सुद्धा खूप सुंदर दिसतोस, एकदम हँडसम. Thank you. पण अगं तुझी न्यूज पाहिली, त्या एरियामध्ये प्रत्येक घराघरात जाऊन चौकशी केली गं, पण अजिबात नाही सापडला मीत. आणि ती निराश झाली. मग तो म्हणाला, पण मी आहे ना, अजिबात निराश होऊ नकोस, मी तुला तुझा मीत मिळवूनच देणार. आता ते दोघेही पार्टीत आले. त्याचे सगळे फ्रेंड्स जमले होते, जेसीचे फ्रेंड्ससुद्धा जमले होते. आज तो जेसीला प्रपोज करणार होता. खूप एक्सायटेड होता. त्यानं खिशातून रिंग काढली आणि दीक्षाला दाखवत म्हणाला, हे बघ, हे मी जेसीसाठी आणली आहे. आणि दीक्षाने कसनुसं हसून ती रिंग पाहिली आणि फक्त इतकंच म्हणाली, अभय खूप मनापासून तिला रिंग घाल. ती घालताना दुसरा कुठलाही विचार मनात येऊ द्यायचा नाही, फक्त तुला जेसी दिसली पाहिजे डोळ्यांसमोर, कळलं? तरच तुमचं नातं जीवनभर टिकेल. आणि तो म्हणाला, हो, तुझ्यामुळेच मला आता निदान लग्न तरी करू वाटतंय, पण मी हे लक्षात ठेवीन. मग थोड्याच वेळात काळ्या रंगाच्या गाडीतून जेसी उतरली आणि अभयचं तिकडे लक्ष गेलं. सुंदर अशी मॉडेलसारखी मादक अदा करत उंच टाचेच्या चपला घालून शॉर्ट ड्रेस घातलेली जेसी बाहेर आली.
ती सुद्धा खूप सुंदर होती. अभयच्या उंची इतकीच तिची उंची होती. आणि अभय धावतच तिच्याकडे गेला. तिच्या हाताला किस करत त्यानं तिला मध्यभागी आणली आणि हे सगळं पाहून दीक्षाचं मन जड झालं होतं. उगीचच काळजावर दगड ठेवल्यासारखं वाटत होतं तिला आणि सारखा सारखा कंठ दाटून यायचा. पण हे सगळं असं विचित्र तिच्यासोबत का होतंय, काय होतंय हे तिला कळत नव्हतं. कदाचित तिला मितची आठवण येत असावी. अभय सारखा सारखा तिच्याकडे पाहत होता. त्याचं लक्ष तिच्याकडेही होतं, कारण ती पार्टीत नवीन होती. तिच्या कोणच ओळखीचं नव्हतं. जेसी आली म्हणून तो तिला विसरला असं मुळीच नव्हतं. आता अभयने शेवटी जेसीला प्रपोज केलं, Jessie, will you marry me? आणि तिनंही येस म्हणून होकार दिला. त्याचा आनंद गगनात मावेना. मग त्यानं तिला रिंग घालण्या अगोदर डोळे मिटून घेतले, दीक्षानं सांगितलं तसं. पण त्याला तर त्याच्या लग्नाचे विधी आठवत होते. दीक्षासोबत घेतलेले 7 फेरे आठवत होते. हे मला काय होतंय, मी काय करू? त्याने दीक्षाकडे पाहिलं. तिनं हसून त्याला मान झुकवली आणि पापण्या मिटल्या नेहमीसारख्याच. आणि त्यानं गोंधळून जेसीला रिंग घातली. मग केक कट केला आणि म्युझिक सुरू झालं. आणि आता दीक्षा थोडी बाजूला जाऊन उभा राहिली. तिथं जेसीचे काही मित्र आले. त्यांनी खूप ड्रिंक केलं होतं आणि दीक्षाकडे खूप घाणेरड्या नजरेने पाहत म्हणाले, wow, what a sexy, this is real Indian beauty. आणि दीक्षा खूप घाबरली. आता पार्टीत जोरात म्युझिक सुरू होतं, त्यामुळे तिच्या ओरडण्याचा आवाजही जात नव्हता. आणि त्या मुलांनी दीक्षाला हॉटेलच्या एका रूममध्ये न्यायला सुरुवात केली. अभय अभय करून दीक्षा खूप मोठ्याने ओरडत होती. अभय जेसीसोबत तिच्या गळ्यात गळा घालून डान्स करत होता. दीक्षा खूप प्रतिकार करत होती, पण ती एकटी होती आणि ते चौघे. बिचारीचा कसा टिकाव लागणार? आणि त्यात त्याने ड्रिंक केलेली. इंग्लिशमध्ये काही बाई बडबडत होते आणि तिला ओढत एका रूममध्ये नेत होते. आज दीक्षाचं काही खरं नव्हतं. ते तिला घेऊन हॉटेलच्या तिसऱ्या फ्लोअरवर गेले. अभय जेसीच्या गळ्यात गळा घालून डोळे मिटून डान्स करत होता. पार्टी बाहेर लॉनमध्येच होती. आता त्या मुलांनी दीक्षाला रूममध्ये ढकललं आणि दरवाजा लावून घेतला. दीक्षा मागे मागे सरकत होती आणि ते पुढे पुढे. आणि दीक्षा रूमच्या खिडकीजवळ आली. तिचे केस अस्ताव्यस्त झाले होते, मेकअप सगळा उतरला होता. आणि अचानक अभयने डोळे उघडले आणि त्याची नजर तिसऱ्या फ्लोअरच्या त्या रूमच्या खिडकीत गेली आणि त्याला असह्यपणे ओरडणारी दीक्षा दिसली आणि अभयच्या पायाखालची जमीन सरकली. क्षणाचाही विलंब न लावता त्याने जेसीला मिठीतून दूर ढकलली आणि तो धावतच तिच्या रूमपर्यंत पोहोचला. एका लाथेतच त्यानं दरवाजाचा लॉक तोडला आणि चारही मुलांना त्यानं बेदम मारलं. हे सगळं होत असताना दीक्षा मात्र एका कोपऱ्यामध्ये बसून रडत होती. तिचे कपडे फाटले होते त्या मुलांनी आणि ती मुलं पळून गेली. अभयने त्याचं ब्लेझर काढलं आणि दीक्षाच्या अंगावर टाकलं आणि दीक्षा अभयच्या मिठीत शिरून खूप खूप रडत होती. मग पार्टी अर्धवट सोडूनच जेसीला सोडून अभय दीक्षाला घेऊन घरी आला. त्यानं दीक्षाला पाणी दिलं. ती अजूनही त्याचं ब्लेझर अंगाला कवटाळून तशीच बसली होती. तिचा चेहरा ओंजळीत घेत तो म्हणाला, Diksha, look at me, मी आहे ना, आता आपण आपल्या घरी आहे, घाबरू नकोस. पण ती त्याला मिठीतून सोडत नव्हती. अभयसुद्धा तिला तशीच मिठीत घेऊन थोपटत होता. मग त्यानं कपाटातून तिचा एक ड्रेस काढला आणि बेडवर ठेवत म्हणाला, प्लीज चेंज कर, आणि दरवाजा लावून बाहेर गेला. तरीही खूप वेळ झालं दीक्षा रडत होती आणि मग तिने चेंज केलं आणि तशीच त्याचा ब्लेझर छातीशी कवटाळून झोपली. आणि इतक्यात अभयला जेसीचा फोन आला आणि ती त्यालाच ओरडू लागली. म्हणाली, अभय, how dare you, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मित्रांना मारण्याची? ते तुझ्या बर्थडे पार्टीत आले होते आणि तू त्यांचा इन्सल्ट केलास. एका कोणत्याही फालतू मुलीसाठी तू त्यांना मारलंस? अभय चिडून म्हणाला, जेसी शटअप, ती कोणीही फालतू नाही. मग कोण आहे ती तुझी, सांग ना. आणि काय फरक पडला रे, किती डाऊन मार्केट आहे ती, आजकाल तर सगळं चालतं, तिला एवढा पण सेन्स नाही का? थोडा हात काय लावला तर किती ओव्हर रिॲक्ट केलं तिनं. आणि तू कधीपासून अशा डाऊन मार्केट विचारांचा झालास? माझे मित्र किती हर्ट झाले आहेत माहीत आहे का तुला? तुझ्यामुळे माझी खूप बेइज्जती झाली. अभय, तू त्यांची माफी माग. अभय रागात म्हणाला, नो वे, आणि तिने फोन कट केला. अभयनंही रागात फोन आपटला. एका मुलीसाठी तिची इज्जत, तिचं चारित्र्य किती लाख मोलाचं असतं ते जेसीसारख्या मुलीला नाही कळणार असं तो मनात म्हणाला. मी चूक तर नाही ना करत माझी लाईफ पार्टनर निवडण्यात, असंही त्याच्या मनात आलं. मग तो दीक्षाकडे गेला तर ती झोपली होती आणि मग तो सिगारेट ओढत तसाच सोफ्यावर झोपला. खूप उशिरा झोपला होता, त्यामुळे सकाळ झाली तरी झोपलेलाच होता. त्यानं सुद्धा चेंज केलं नव्हतं. दीक्षाला नेहमीप्रमाणे जाग आली आणि रात्रीचा प्रसंग आठवून पुन्हा तिच्या अंगावर काटा आला. आणि अभय वेळेवर नसता आला तर काय झालं असतं माझं, या विचाराने ती हबकली. कदाचित मी आता या जगात नसते. आणि तिने पाहिलं तर अभय तसाच झोपला होता. ती डोळे भरून काही क्षण तशीच त्याला पाहत होती. आता तिला आंघोळीला जायचं होतं. मरगळ आली होती शरीरावर आणि मनावर. पण अभय झोपला आहे. मी आंघोळ करून बाहेर आले आणि त्यानं अशी मला पाहिली तर? तो तर खूप गाढ झोपला होता. त्याला उठवणं योग्य नाही, त्याची झोपमोड होईल. बिचाऱ्याची पार्टीसुद्धा अर्ध्यातच राहिली. मग तिने विचार केला की अभयच्या रूममध्ये जाऊन आंघोळ करूया आणि पटकन खाली येऊया, तोपर्यंत अभय उठणारच नाही. आणि ती त्याच्या बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करू लागली. इतक्यात अभयला जाग आली आणि त्यानं पाहिलं तर दीक्षा जागेवर नव्हती. म्हणजे नक्कीच ती बाथरूममध्ये असणार. ओ नो, म्हणजे ती बाहेर येईल आणि मी मग इथं असा कसा थांबू? मी जर पुन्हा इथे थांबलो तर किती निर्लज्जपणाचं वाटेल. कारण त्यांच्या बाथरूममध्ये कपडे चेंज करायला जागाच नव्हती. कपडे बाहेर रूममध्ये येऊनच चेंज करावे लागायचे. आणि म्हणून मग तो गडबडीने त्याच्या बेडरूममध्ये गेला आणि रात्रीचे कपडे काढून टॉवेल गुंडाळून आंघोळीसाठी निघाला.
आणि इतक्यात समोरून बाथरूमचं दार उघडून दीक्षा बाहेर आली आणि तिने अंगाभोवती फक्त टॉवेल गुंडाळला होता आणि तिचे केस, ओले केस टॉवेलने बांधले होते. आणि अभय दीक्षाची एकमेकांना धडक झाली. दीक्षा फार लाजून गेली आणि अभयने सुद्धा ओ my God असं म्हणून त्याचे डोळे झाकून घेतले. पण इतक्यात दीक्षा गोंधळून त्याच्या अंगावरच कोसळली धडाम आणि त्यानं तिला अलगद मिठीत घेतली. तिच्या केसांचा टॉवेल सुटला आणि तिचा तो लांब सडक केस संभार त्याच्या तोंडावर आला. नुकत्याच धुतलेल्या तिच्या केसातून शॅम्पूचा वास येत होता आणि त्या वासाने अभय उत्तेजित होत होता. आणि आता मघाशी आश्चर्य वाटून मोठे झालेले अभयचे डोळे शांत आणि मादक झाले होते आणि दीक्षाचे डोळे मिटलेले होते. मग अभयने त्याच्या तोंडावर आलेले तिचे केस हळूच बाजूला केले आणि तिच्या कानामागे सारले. त्याचं एक बोट नकळत तिच्या कानाच्या पाकळीवरून फिरलं तशी तिच्या अंगातून वीज चमकून गेली आणि तिने डोळे उघडले. आता अभय दोन्ही हातात तिला घेऊन तिच्या अंगावर झुकला होता. फार प्रेमाने तो तिच्या डोळ्यात पाहत होता आणि ती सुद्धा भान हरवून गेली होती. पांढरा शुभ्र टॉवेलमधला तिचा संगमरवरी पांढरा शुभ्र देह एखाद्या मूर्तीसारखा सुंदर वाटत होता. याला काय म्हणायचं हे दोघांनाही कळत नव्हतं. ही कसली ओढ, कसली नजरेची भाषा होती ती दोघांच्याही हृदयाला कळत होती, पण त्याचा अर्थ मात्र समजत नव्हता. त्याचा अर्थ लावायला शब्द सापडत नव्हते त्यांना. आणि आता अभयच्या चेहऱ्यावर हळूहळू स्मित हास्य पसरत होतं आणि दोघेही भानावर आले ते बेलच्या आवाजाने. त्याच्या दरवाजाची बेल खूप जोरजोरात वाजत होती आणि अभयने त्याला मिठीतून सोडली. ती संकोचून तिचे कपडे घेऊन तिच्या बेडरूममध्ये गेली. अभयसुद्धा पुन्हा कपडे घालून खाली आला. त्याने दरवाजा उघडला तर दारात जेसी होती, खूप रागात, आणि ती खूप आरडाओरडा करत होती. तिचा अवतार बघून अभयला अंदाजा आलाच होता की ती कशी रिॲक्ट करेल. त्याला आता तिच्या स्वभावाची कल्पना होती आणि तिच्याबद्दल त्याला नवीन काही सांगायला नको होतं. दीक्षासुद्धा बाहेर आली आणि आता जेसी त्याला म्हणाली, "Who this girl? हिला आत्ताच्या आत्ता या घरातून हाकलून दे." आणि हे ऐकून दीक्षा घाबरली. खरंच अभयनं तिला हाकलून दिलं तर कुठे जाणार ती? कितीतरी वर्षांनी अभयच्या मनात जोडीदाराविषयी ओढ निर्माण झाली होती आणि खरंच तो मला हाकलून देईल का तिचं ऐकून? दीक्षा अभयकडे अश्रू भरलेल्या डोळ्यांनी पाहत होती आणि जेसीनं दीक्षाचा हात पकडला आणि तिला खेचत म्हणाली, "You bitch, get lost from here, out." असं म्हणून ती त्याला ढकलणार इतक्यात जेसीचा हात अभयने पकडला आणि तिच्या हातातून अलगद दीक्षाचा हात सोडवून घेतला आणि स्वतःच्या रागावर कंट्रोल करत म्हणाला, "जेसी, ती कुठेही जाणार नाही. She is my responsibility, got it?" आणि जेसी म्हणाली, "Okay, then tell me, जर ही मुलगी इथे राहणार असेल तर तुझं आणि माझं नातं कायम संपलं."
आणि हे ऐकून दीक्षाला फार मोठा धक्का बसला. कालच तर अभयने तिला प्रपोज केलं होतं, किती खुश होता तो, आणि आज ही अशी तडकाफडकी, ते सुद्धा तिच्या त्या मित्रासाठी हे नातं संपवत होती. आता अभयने सुद्धा विचार केला, ही एक मुलगी आहे दीक्षा, जी काहीही संबंध नसताना माझ्यासाठी इतकं करते, त्याच्या घरच्यांचं मन राखते, आणि ही जेसी जी तिच्या मित्रांसाठी सगळ्यांना पायदळी तुडवते. आणि आता जेसीने तिच्या बोटातली अंगठी काढली आणि ती अभयच्या अंगावर फेकली. तशी ती अंगठी घरंगळत जाऊन दीक्षाच्या पायात पडली. आणि जेसी म्हणाली, कमॉन अभय, मला शेवटचं सांग, तुझा निर्णय काय आहे? ती का मी? जी या घरात राहील तिचा हात पकड. आणि आता दीक्षा फार घाबरली होती. ती मीतची होती, मग अभय तिला का उगीच पोसेल असं तिला वाटलं. जेसीसोबत तो 2 वर्षे रिलेशनशिपमध्ये होता आणि शिवाय त्याला ती बायको म्हणून आवडत होती. आणि अभयने पुढे होऊन जेसीचा हात पकडला. तसा दीक्षा रडायला लागली. तिचा तर धीरच सुटला. आता ती कुठे जाणार? बाहेरची दुनिया तर किती भयानक आहे हे त्याने कालच अनुभवलं होतं. वखवकलेल्या नजरेच्या या लांडग्यांपासून ती कसे स्वतःचं संरक्षण करणार होती? आणि जेसी म्हणाली, I know baby, तू मलाच निवडशील. हिची लायकी तू हिला दाखवली शेवटी, असं म्हणून ती त्याच्या गळ्यात पडायला गेली. आणि अभय म्हणाला, सॉरी. आणि त्याने तिच्या जोरदार कानाखाली आवाज काढत तिच्या मनगटाला पकडून दरवाजाबाहेर उभी केली आणि धारदार आवाजात म्हणाला, ही आहे तुझी लायकी. मी तुला एक स्त्री असून कानाखाली मारली, कारण एक स्त्री असून एका स्त्रीच्या चारित्र्याचा तू आदर करत नाहीस. कपडे बदलावे तसे सहज बॉयफ्रेंड बदलणाऱ्या तुझ्यासारख्या मुलीला काय कळणार आहे? एका मुलीसाठी तिचं चारित्र्य, तिची इज्जत किती प्रिय असते. आणि तुझ्यासाठी माझ्या घराचे दरवाजे कायमचे बंद. अभयने दरवाजा लावून घेतला आणि दीक्षा मात्र त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे फार आदराने पाहत होती. आता अभयला दीक्षाच्या प्रेमाची जाणीव झाली असेल का? पुढचा एपिसोड फारच इंटरेस्टिंग असणार आहे. आणि अशा सुंदर कथांचे आणखीन एपिसोड पाहण्यासाठी आपल्या मराठी चातुर्य कथा या चॅनलला भेट द्या. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलीच आहे.